चमत्कार तुम्हाला दिसेल. संजय राऊत साहेब काय चमत्कार करतात, महाविकास आघाडी काय चमत्कार करते, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे काय गट काय चमत्कार करतो, हे तेवीस तारखेला दिसेल. संपूर्ण maharashtra पाहिल. gulabraopatil फार मोठे नेते आहेत, तिथे त्यांच्या मतदारसंघात काय चाललंय आपण पाहिलं आहे. त्याच्यामुळे तेवीस तारखेपर्यंत पण वाट पाहूया. तेवीस तारखेच्या नंतर सगळे चमत्कार आपल्याला दिसतील.
ठीक आहे, thank you.
देखो, हर एक कार्यकर्ता जाने से फर्क तो जरूर पड़ता है, लेकिन इसका मतलब ये नहीं है कि अगर वो जाएगा करके नुकसान होगा करके वो हमसे हमारे से ब्लैकमेलिंग करेगा. हर कार्यकर्ता पक्ष के लिए एक मजबूत कार्यकर्ता होता है, लेकिन पक्ष में रह के पक्ष के विरोधी काम करना ये भी गलत है और इसके लिए कुछ ऐसे डिसीजन लेना भी जरूरी है.
त्यांनी गुलाबराव पाटलांनी म्हटलंय की संजय राऊत साहेबांना चमत्कार.
Loknayak news.